पल्लवी, काय सांगशील, आज वडिलांच्या लढ्याला यश आलेलं आहे, काय भावना आहे तुझी?
खूप आनंद होतोय, कारण सत्तर वर्षांचा लढा आज पप्पांनी कुठेतरी सार्थ ठरवला. खूप म्हणजे खूप आनंद होतोय की शब्दात पण सांगू शकत नाही इतका आनंद होतोय. आणि सरकारचे खूप खूप आभार की त्यांनी आरक्षण दिल्याबद्दल.
खात्री होती का या लढ्याला यश येईल असं?
हो, कारण सध्या ज जरा सकारात्मक गोष्टी घडतच होत्या, त्यामुळं वाटत होतं आरक्षण मिळेल आणि आज ते नक्की मिळालं.
बरं, तुला या आरक्षणाचा नेमका लाभ कसा होणार आहे, तुला फायदा कसा होणार आहे याचा?
शिक्षणात खूप फायदा होईल, कारण मराठ्यांना याच्या आधी मराठ्यांच्या विद्यार्थ्यांना, समाजाच्या विद्यार्थ्यांना खूप म्हणजे फीस वाढ होती, असं खूप होतं. पण आता आरक्षण मिळाल्यावर जरा कमी फीस म्हणजे कमी फीस पण असेल आणि खूप लाभ पण होईल.
मला एक सांग तू की पप्पांनी तुम्हालाही आरक्षण मिळ तुमच्या कुणबी नोंदी सापडल्यात, पण जोपर्यंत समाजाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही घेणार नाही, तर त्याबद्दल तू काय सांगशील?
हो, पप्पांनी ते सांगितलं होतं की जोपर्यंत स सर्वांना मिळत नाही तोपर्यंत आम्ही लाभ घेणार नाही. कारण पप्पांनी आधीच सांगितलं होतं की मी माझ्या स्वतःसाठी किंवा माझ्या कुटुंबासाठी काहीही करणार नाही, करणार ते समाजासाठीच करणार. तर त्यामुळे पप्पांनी आधीच सांगितलं होतं, त्यामुळे आम्ही त्या नोंदीचा फाय लाभ घेतला नाही.
आता घेणार. मला एक सांग, तू सरकारला, तू खूप लहान आहेस तरी पण तू पप्पाच्या काळजीपोटी सरकारला इशारा दिला होता, त्याबद्दल तू काय सांग, आता तुझी भावना काय?
हो, आधी कारण सरकार काहीच हालचाल करत नव्हतं आणि खूप भीती वाटत होती, कारण पप्पांची तब्येत खालवत चालली होती. इतकी भीती वाटत होती की त्यावेळेस काय खूप म्हणजे खूपच आम्ही घाबरलेलो होतो. पण आता इतका आनंद होतो आहे की सरकारचे खरंच खूप आभार आम्हाला आरक्षण दिल्याबद्दल.
ताई, काय सांगणार, आज जरांगे पाटलांच्या लढ्याला यश आलेलं आहे, काय तुमची भावना आहे, काय पहिली प्रतिक्रिया असणार आहे?
साडेपाच महिने झालं ते घरी आलेले नाहीत. आज तरी असं वाटतं ते नक्कीच आता घरी येतील. आणि सर्व म्हणजे अगोदर असं सांगेन की ज्या कुटुंबाच्या व्यक्तीने बलिदान दिलं, सव सगळ्यात अगोदर ह्या आरक्षणाचा मोठा वाटा म्हणजे त्यांचाच आहे.
तुम्ही वारंवार भावूक झाल्या होता जेव्हा पण तुम्ही मीडियाशी बोलायचं, तुम्हाला अश्रू अनावर व्हायचे. आजची तुमची नेमकी भावना काय, तुम्ही आनंदित दिसता.
हो, आज खूप आनंद वाटतो की आज न्याय मिळाला आणि सगळ्या समाजालाही न्याय मिळाला, त्यासाठी खूप आनंद वाटतो. शब्द नाही तितका आनंद झाला.
अ, जरांगे पाटलांशी काही संपर्क झालाय का? ते परत घरी कधी येणार आहेत, अंतरवालीत कधी येणार आहेत ते?
नाही, आ- आतापर्यंत नाही झाला, आणखीन टी व्हीवरच पाहते मी.
बरं, काय भावना आहे तुमची आज, नेमकी तुम्ही काय केलेलं आहे?
आज आणखीन सध्या काहीच नाही केलं, ते घरी येतील त्याच वेळेस.
ताई, तुम्ही त्यांना, तुम्ही किंवा तुमच्या मुलांना, मुलीनं किंवा वडिलांना, म्हणजे त्यां तुमच्या सासरेबुवाने त्यांच्याशी संपर्क या या संपर्क करण्याचा प्रयत्न केला आहे का?
नाही केला. ते जाताना सांगून गेलेले होते की आलो तर तुमचा, गेलो तर समाजाचा. तर आंदोलनाच्या काळात कधीच आम्ही त्यांना फोनही लावित नाही आणि त्रास कसलाच देत नाही.
नाही ताई, तुम्ही मला एक सांगा, ज्यावेळेस ते मुंबई वारीला निघाले होते त्यावेळेस तुम्ही आणि तुमचं पूर्ण संपूर्ण कुटुंब भावनिक झालं होतं, तो तो क्षण आणि ह्या क्षणात काय फरक किंवा त्या संदर्भात काय सांगाल?
तो क्षण एक दुःखाचा होता, कारण इथंच जर सरकारने आरक्षण दिलं असतं तर त्यांना तितकं लांब जाण्याची गरज पडली नसती ना. आज इतकी खुशी झाली की गगनात मावणार नाही इतकी.
ताई, प्रत्येक अ, पुरुषाच्या सफलतेमागे महिलाचा हातभार असतो असं म्हणतात. तुमचा नेमका जरांगे पाटलांच्या या कार्यामध्ये कसा हातभार होता?
नाही, जितकं होईन तितकं मी त्यांना साथ देते आणि ह्यापुढेही देणार.
म्हणजे तुम्ही पत्नी म्हणून फक्त मागे राहिलं, पाटील जे करत पाटलाचे हे राहिलं, तुमचा सपोर्ट राहिला, मौन व्रत धारण करून सपोर्ट राहिला, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? कारण तुमची हे ही सहनशीलता हे कुठून आली?
समाजाचं दुःख जाणवत होतं ना आणि कितीतरी लोक त्यांना घरी येऊन सांगायचे फी वाढते असं, म्हणजे बरेच लोक त्यांना घरी येऊन सांगायचे, ते शब्द माझ्या कानावर पडायचे, तर मला सुद्धा वाटायचं की नक्कीच समाजाला न्याय मिळाला पाहिजे.
आज आनंदित आहात तुम्ही?
हो, खूप सारा आनंद झाला.
बाबा, काय सांगणार, आज मुलाच्या लढ्याला यश आलेलं आहे, काय भावना आहे तुमची?
आता यश आलं, जनतेला यश आलं, आम्हाला यश आलं, आनंद झाला. मुख्यमंत्री साहेबनी मोठं काम केलं.
खात्री वाटली होती का?
हा हा खात्री होती ना, शपथ वाहिली होती ना त्यांनी, त्यानं आनंद केला साऱ्या दुनियेत.
खात्री वाटली होती का?
शपथेला जातील असं तुम्हाला म्हणायचं, त्यात खात्री होती.
हा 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 खात्री होती आम्हाला.
बाबा तुम्ही एक मला एक सांगा, अं, ते नोंदीसाठी तुम्ही गेले होते ते खरं काय? कारण पाटलांनी काही सांगितलं नव्हतं आणि तुम्ही गेले होते का तुम्हाला कोणी नेलं होतं?
मीच मनाने गेलो तर ते आले ते माणसं म्हणले चला, गेलो तिथं पाहिले सन सापडली नोंद.
सापडली नोंद. आणि बाबा तुमच्या लेकरानं म्हणजे मनोजनं श शपथ वाहिली होती की जोपर्यंत समाजा समाजाचं मी समाजाला जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी कुणबी नोंदीत कुणबी नोंदीचा लाभ घेणार नाही. तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, आता घेते ना, सगळेच घेते ना, आम्ही घेऊ.
आनंदित आहात बाबा आज?
हां हा हा आनंद झाला ना, जनतेला झाला म्हणजे आम्हाला झाला.
आनंदित आहात तुम्ही आज? बरं, जरांगे पाटलांशी काही संपर्क झालाय का? कधी येणार आहे ते परत घरी?
का कधीच नाही म्हणलेच नाही.
अजून येऊस तर समजा जे येतील त्यांच्या हिशोबानं.
हा हा येते ना त्या दिवशी.
तुम्ही काय तुम्ही लेकाला बोललेत का बाबा काही?
नाही, काहीच नाही म्हणलं. त्यांचा सत्कार करू ना आम्ही, मग इथं मोठा सत्कार होईल.